नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंवर्धन अकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एकचा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरण, या वर्गसमीकरण घटकामधील सरावसंच दोन पॉईंट तीन याच्यामधील पूर्ण वर्ग पद्धती बघणार आहोत. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वर्ग पद्धती याच्यावर आधारित काही उदाहरणं बघितली, तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही राहिलेली उदाहरणं आहेत ते आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये तिसरा प्रश्न आहे बघा, तर या ठिकाणी प्रश्न आहे की पुढील वर्गसमीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. त्याच्यामधला तिसरा प्रश्न आहे. प्रश्न आहे m चा वर्ग मायनस पाच एम बरोबर मायनस तीन. आता हे जे दिलेलं समीकरण आहे हे ए एक्स वर्ग plus B x plus C या स्वरूपामध्ये पहिल्यांदा मांडायचं. म्हणजे या ठिकाणी जे आहे ते मायनस तीन जे आहे बरोबर चिन्हाच्या इकडे काय होईल तर प्लस होईल. म्हणून या ठिकाणी हे m चा वर्ग मायनस पाच एम आणि हे प्लस तीन बरोबर शून्य हे असं समीकरण आपल्याला मिळेल. मग आता या ठिकाणी चल का आहे m आहे. मग आपण पाहिलेल्या सूत्रानुसार काय आहे तर ए प्लस बी कंसाचा वर्ग बरोबर ए चा वर्ग प्लस दोन ए बी प्लस बी वर्ग, यानुसार आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, विस्तारित करावं लागेल आणि स्थिर पद जे आहे ते या ठिकाणी काय करायचं, के मानायचं. म्हणून या ठिकाणी काय होईल, हे m चा वर्ग, त्याच्यानंतर हे मायनस पाच एम, त्याच्यानंतर प्लस के बरोबर, आता या ठिकाणी काय होईल तर चल आहे m, म्हणून या ठिकाणी m plus ए त्या कंसाचा वर्ग करायचा. मग म्हणून हे काय होईल, हे m चा वर्ग मायनस पाच एम आणि प्लस के बरोबर, आता या ठिकाणी या m plus ए याचा विस्तार करायचा तर m चा वर्ग प्लस दोन ए एम आणि प्लस ए चा वर्ग हे त्याचा विस्तार होतो. मग आता या ठिकाणी हे दोन ए एम आणि मायनस पाच एम याच्यासोबत तुलना करायची, म्हणून हे दोन ए एम बरोबर मायनस पाच एम. मग आपल्याला पहिल्यांदा ए ची किंमत काढायची आहे, म्हणून या ठिकाणी करायचं ए बरोबर हे मायनस पाच एम आणि ते गुणिला जे आहे ते या ठिकाणी भागीला होईल दोन एम, त्याच्यामध्ये हा एम एम कटून जाते आणि आपल्याला ए ची किंमत मिळते मायनस पाच छेदामध्ये दोन. म्हणून हे झाली आपल्याला ए ची किंमत मायनस पाच छेदामध्ये दोन. तर आपल्याला कशाची किंमत पाहिजे, के ची, म्हणून के बरोबर तुलना कोणासोबत होते, ए चा वर्ग. म्हणून या ठिकाणी काय करायचं, म्हणून या ठिकाणी के बरोबर ए चा वर्ग आहे, म्हणून के बरोबर ए च्या वर्गात म्हणजे ए ची किंमत ठेवायची मायनस पाच छेदामध्ये दोन, त्याचा वर्ग करायचं. वर्ग केल्याच्या नंतर काय होईल? पंचवीस छेदामध्ये चार, मायनस पाचचा वर्ग पंचवीस आणि या दोनचा वर्ग काय होतो? चार. म्हणून या ठिकाणी लिहायचं, म्हणून के बरोबर काय आलेलं आहे? पंचवीस छेदामध्ये चार. ही झाली के ची किंमत. मग आता के बरोबर पंचवीस छेद चार आलेली जी किंमत आहे या मूळ समीकरणामध्ये काय करायची? एकदा प्लस आणि एकदा मायनस करायची. म्हणून या ठिकाणी हे जे समीकरण आहे यम चा वर्ग मायनस पाच यम, त्याच्यामध्ये प्लस एकदा करा पंचवीस छेदात चार आणि एकदा मायनस करा पंचवीस छेदात चार आणि काय आहे प्लस तीन बरोबर शून्य. आता या ठिकाणी काय होईल? हे दोन भाग झालेले आहेत, इथपर्यंत एक भाग आणि दुसरा हा भाग. म्हणून या ठिकाणी यमच्या वर्गातून काय करायचं? कंसामध्ये यम कॉमन काढायचं, मधल्याचं चिन्ह, आणि या पंचवीसचं वर्गमूळ घ्यायचं पाच आणि या चारचं वर्गमूळ घ्यायचं दोन, त्या कंसाचा वर्ग करायचं. त्याच्यानंतर आता या ठिकाणी मायनस पंचवीस छेद चार काय होईल? तर या ठिकाणी होईल हे मायनस पंचवीस आणि चार त्रिकम काय होईल बारा आणि छेदामध्ये चार बरोबर शून्य. म्हणून या ठिकाणी हे यम मायनस पाच छेद काय दोन त्या कंसाचा वर्ग आणि या ठिकाणी मायनस पंचवीस आणि प्लस बारा आहे, तर या ठिकाणी काय होईल मायनस तेरा छेद चार बरोबर काय शून्य. म्हणून या ठिकाणी काय होईल आता, म्हणून हे कंस इथं जे आहे यम मायनस पाच छेद दोन त्या कंसाचा वर्ग आहे आणि या ठिकाणी मायनस तेरा छेद चार आहे. मग याला सुद्धा या म्हणजे कंसाचा वर्ग करण्यासाठी काय करावं लागेल, हे यम मायनस पाच छेदात दोन कंसाचा वर्ग, तर या ठिकाणी तेराचं वर्गमूळ निघत नाही म्हणून त्याला काय करायचं तर वर्गमुळात घ्यायचं आणि या चारचं वर्गमूळ निघते दोन, त्या कंसाचा काय करायचं वर्ग बरोबर शून्य. आता आपल्याला ए चा वर्ग मायनस बी चा वर्ग बरोबर ए प्लस बी आणि ए मायनस बी अशी फोड करायची आहे. म्हणजे हे ए चा वर्ग हे बी चा वर्ग, तर आपल्याला एका कंसात ए प्लस बी आणि दुसऱ्या कंसात ए मायनस बी याच्या आता या ठिकाणी यम मायनस पाच छेद दोन कंसाचा वर्ग मायनस कंसामध्ये वर्गमुळात तेरा छेद दोन त्या कंसाचा वर्ग बरोबर शून्य असा आलेला आहे. म्हणजेच ए चा वर्ग मायनस बी चा वर्ग बरोबर काय होते ए प्लस बी आणि दुसऱ्या कंसात ए मायनस बी अशी या ठिकाणी आता मांडणी करायची आहे. म्हणून काय करायचं यम मायनस पाच छेद दोन आणि प्लस वर्गमुळात तेरा छेद दोन दुसऱ्या कंसामध्ये यम मायनस पाच छेद दोन आणि मायनस वर्गमुळात तेरा छेद दोन बरोबर शून्य. म्हणून या ठिकाणी काय होईल, हे यम मायनस पाच छेद दोन आणि प्लस वर्गमुळात तेरा छेदामध्ये दोन बरोबर शून्य, किंवा या ठिकाणी हे यम मायनस पाच छेद दोन आणि मायनस वर्गमुळात तेरा छेदामध्ये दोन बरोबर शून्य. मग आता हे बरोबर चिन्हाच्या तिकडे गेल्याच्या नंतर मायनसचं प्लस, प्लसचं मायनस होईल, म्हणून या ठिकाणी यम बरोबर हे मायनस आहे काय होईल प्लस, आणि हे प्लस आहे काय होईल मायनस वर्गमुळात तेरा छेद दोन बरोबर शून्य, किंवा या ठिकाणी हे यम बरोबर हे मायनस आहे तर प्लस होईल आणि हे पण मायनस आहे बरोबर चिन्हाच्या तिकडे घेतल्याच्या नंतर काय होईल तर प्लस वर्गमुळात तेरा छेदामध्ये दोन बरोबर शून्य. म्हणून या ठिकाणी आपल्याला यम बरोबर किंमत मिळते पाच आणि मायनस वर्गमुळात तेरा आणि छेदामध्ये काय होईल, हे छेद समान असल्यामुळं कॉमन निघेल दोन बरोबर शून्य, किंवा या ठिकाणी हे यम बरोबर हे पाच प्लस वर्गमुळात तेरा छेदामध्ये दोन बरोबर शून्य. म्हणून या ठिकाणी आपल्याला यम ची किंमत मिळते, यम बरोबर काय आलेली आहे, म्हणून वर्गसमीकरणाची मुळे आपण काय लिहू शकतो हे, म्हणून या ठिकाणी लिहायचं, म्हणून वर्गसमीकरणाची मुळे, वर्गसमीकरणाची मुळे काय आहेत, वर्गसमीकरणाची मुळे काय आहेत तर पाच मायनस वर्गमुळात तेरा छेद दोन आणि पाच प्लस वर्गमुळात तेरा छेद दोन ही काय तर वर्गसमीकरणाची मुळे आहेत. लगेच आपण काय करूया, याच्या पुढचा चौथा जो प्रश्न आहे तो बघूया. नंतर चौथा प्रश्न आहे बघा, नऊ वायचा वर्ग मायनस बारा वाय प्लस दोन बरोबर शून्य. आता या ठिकाणी वायच्या वर्गाचा सहगुणक आहे नऊ, त्या नऊने काय करायचं, दोन्हीही बाजूला भागायचं आणि प्रत्येक पदाला भागायचं. म्हणून या ठिकाणी काय करायचं आपल्याला, हे नऊ वायचा वर्ग भागीला नऊ करायचं, त्याच्यानंतर मायनस बारा वाय भागीला नऊ, त्याच्यानंतर प्लस दोन भागीला नऊ आणि या ठिकाणी झिरो भागीला असं जर केलं झिरो भागीला नऊ तर मग आपल्याला काय मिळते, हे नऊ नऊ कटते, हे वायचा वर्ग आणि या ठिकाणी भाग जातो. मग काय चारी त्रिकम आपलं कितीचा जातो, तीनचा जातो, तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा, म्हणजेच मायनस चार वाय आणि छेदामध्ये काय तीन, या ठिकाणी प्लस हे दोन छेद नऊ जशाच तसं ठेवायचं आणि या ठिकाणी काय येते झिरो. मग आता हे जे समीकरण आहे या समीकरणामध्ये चल आहे वाय, म्हणून या ठिकाणी काय करायचं, के हे स्थिर पद घ्यायचं आणि चल वाय घेऊन वाय प्लस ए त्या कंसाचा वर्ग करायचा. म्हणून या ठिकाणी काय होईल, हे वायचा वर्ग हे मायनस चार वाय छेदामध्ये तीन, त्याच्यानंतर या ठिकाणी प्लस के बरोबर कंसामध्ये वाय प्लस ए त्या कंसाचा वर्ग करायचा. म्हणून या ठिकाणी हे वायचा वर्ग मायनस चार वाय छेदामध्ये तीन प्लस के बरोबर याचा विस्तार केल्यानं हे वायचा वर्ग प्लस दोन ए वाय आणि प्लस एचा वर्ग हे असा त्याचा विस्तार होते. म्हणून आता दोन ए वाय आणि मायनस चार वाय छेद तीन याच्यासोबत तुलना होईल, म्हणून दोन ए वाय बरोबर मायनस चार वाय छेदामध्ये तीन. मग आपल्याला ए ची किंमत पाहिजे, म्हणून ए बरोबर काय करायचं, हे मायनस चार वाय जसंच तसं आणि छेदामध्ये तीन, हे जे गुणिले आहे ते इकडे भागीला होईल, म्हणजेच काय दोन वाय होईल, त्याच्यामध्ये हा वाय वाय कटेल आणि या ठिकाणी आपल्याला मायनस चार छेदामध्ये तीन दोन्ही सहा हे आपल्याला मिळेल. तर याच्या पुढे भाग जातो कितीचा, मायनस दोन छेदामध्ये तीन असा भाग जातो, म्हणजे ए ची किंमत काय मिळते आपल्याला मायनस दोन छेदामध्ये तीन. म्हणून या ठिकाणी काय करायचं, म्हणून ए बरोबर मायनस दोन छेदामध्ये तीन ही झाली आपल्याला ए ची किंमत. तर आपल्याला जे पाहिजे के ची किंमत पाहिजे, म्हणून या ठिकाणी काय करायचं, हे के बरोबर आहे ए चा वर्ग, म्हणून या ठिकाणी काय करायचं, ए ची जी किंमत आहे ते ठेवायची. तर या ठिकाणी मायनस दोन छेद तीन त्या काय करायचं, कंसाचा वर्ग करायचं, मायनस दोनचा वर्ग चार आणि या तीनचा वर्ग काय होते नऊ, म्हणून आपल्याला या ठिकाणी हे के ची किंमत मिळते चार छेद नऊ. म्हणून ही जी मिळालेली जी किंमत आहे चार छेद नऊ काय करायची, दोन्हीही बाजूला मूळ समीकरण जे आहे त्या मूळ समीकरणाच्या दोन्हीही बाजूला काय करायचं आपल्याला, तर मिळवायचं आणि वजा पण करायचं. म्हणून या ठिकाणी काय करायचं, हे जे समीकरण आलेलं आहे व्यवस्थित लिहा पहिल्यांदा. तर के बरोबर जी किंमत मिळाली आपल्याला, के बरोबर काय आलेलं आहे चार छेदात नऊ, ही जी किंमत आलेली आहे ती किंमत काय करायची, तर आपल्याला दोन्हीही बाजूला मिळवायची समीकरणामध्ये. मग समीकरण काय आहे, म्हणून y चा वर्ग मायनस चार वाय आणि छेदामध्ये तीन, त्याच्यामध्ये प्लस हे चार छेद नऊ आणि मायनस चार छेद नऊ, त्याच्यानंतर प्लस दोन छेद नऊ बरोबर काय शून्य. मग या ठिकाणी या दोन भागापैकी हे कंसामध्ये येईल वायच्या वर्गातून वाय, मधल्या संख्येत चिन्ह मायनस, याचं वर्गमूळ घ्यायचं दोन, याचं वर्गमूळ घ्यायचं तीन, त्या कंसाचा वर्ग करायचं. आता या ठिकाणी मायनस दोन मायनस चार आणि प्लस दोन आहे, तर या ठिकाणी काय होईल, हे मायनस चार प्लस दोन आणि छेदामध्ये नऊ बरोबर शून्य. म्हणून या ठिकाणी हे वाय मायनस तीन मायनस दोन छेद तीन सॉरी मायनस दोन छेद तीन त्या कंसाचा वर्ग, तर या ठिकाणी मायनस दोन छेद काय नऊ बरोबर काय येते शून्य. मग आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे वाय मायनस दोन छेद तीन त्या कंसाचा वर्ग आहे, तसंच या ठिकाणी सुद्धा त्या कंसाचा वर्ग करायचं, म्हणून वाय मायनस दोन छेद तीन त्या कंसाचा वर्ग मायनस दोनचं वर्गमूळ निघत नाही म्हणून त्यांना वर्गमुळात घ्यायचं आणि या तीनचं सॉरी नऊचं वर्गमूळ निघते तीन, त्या कंसाचा काय करायचं वर्ग करायचं बरोबर शून्य. मग आता या ठिकाणी जे आहे आपल्याला काय झालेलं आहे, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग यानुसार आपल्याला हे मिळालेले आहे. आता ए प्लस बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात ए मायनस बी असं मिळवायचं, म्हणून या ठिकाणी काय करायचं, हे वाय मायनस दोन छेद तीन आणि प्लस वर्गमुळात दोन छेदामध्ये काय हे तीन एका कंसात, दुसऱ्या कंसामध्ये काय होईल हे वाय मायनस दोन छेद तीन आणि मायनस वर्गमुळात काय दोन छेदामध्ये तीन बरोबर शून्य. म्हणून काय करायचं, हे वाय मायनस दोन छेद तीन प्लस वर्गमुळात दोन छेद तीन बरोबर शून्य, किंवा या ठिकाणी लिहायचं हे वाय मायनस दोन छेद तीन आणि मायनस वर्गमुळात दोन छेद तीन बरोबर शून्य. म्हणून आपल्याला वाय ची किंमत मिळवायची आहे, म्हणून वाय बरोबर हे मायनसचं तिकडं प्लस होईल, म्हणून दोन छेद तीन आणि प्लस हे प्लस जे आहे सॉरी हे प्लस आहे बरोबर चिन्हाच्या तिकडे घेतल्याच्या नंतर काय होईल तर मायनस म्हणजेच वर्गमुळात दोन छेद तीन बरोबर शून्य, किंवा या ठिकाणी हे वाय बरोबर हे मायनसचं प्लस दोन छेद तीन आणि हे सुद्धा मायनसचं काय होईल प्लस वर्गमुळात दोन छेद तीन बरोबर शून्य. म्हणून या ठिकाणी आपल्याला y ची किंमत मिळते y बरोबर हे दोन मायनस वर्गमुळात दोन आणि छेदामध्ये काय तीन कॉमन निघते, बरोबर किंवा या ठिकाणी हे वाय बरोबर ते दोन प्लस वर्गमुळात दोन आणि छेदामध्ये तीन, म्हणजेच या ठिकाणी वायची किंमत आपल्याला काय मिळालेली आहे ही दोन मायनस वर्गमुळात दोन छेद तीन किंवा वाय बरोबर दोन प्लस वर्गमुळात दोन छेद तीन ही वर्ग समीकरणाची काय तर मुळे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला खाली जागा अपुरी असल्यामुळं खाली लिहायचं वर्ग समीकरणाची मुळे काय आहेत तर ही वर्ग समीकरणाची मुळे आहेत. तर अशा पद्धतीने आपण याचे सुद्धा काय करू शकतो, पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवू शकतो. याच्यानंतर जे काही प्रश्न राहिलेले आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.